वास्तुतज्ञ ज्योतिर्विद Anand Pimpalkar. संतश्रेष्ठ संत शिरोमणी श्री नामदेव महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त मागच्या भागामध्ये आपण संतश्रेष्ठ संत शिरोमणी नामदेव महाराजांचं कार्य पाहिलं आणि त्याच वेळेस आपण पाहिलं की त्या काळामध्ये संत नामदेव महाराजांना हत्तीच्या पायाखाली देण्याची शिक्षा दिल्लीच्या सुलतानाने जाहीर केली होती. हे नक्की प्रकरण काय, ही आख्यायिका काय, ती आज मी तुम्हाला सांगणार आहे. तत्पूर्वी Anand Pimpalkar Anandi Vastu हे फेसबुक पेज आणि याच नावाचं यूट्यूब चॅनल लाईक सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा. नामदेव महाराजांचा प्रभाव हा उत्तर भारतामध्ये प्रचंड वाढला आणि हा प्रभाव पाहून दिल्लीचा सुलतान मोहम्मद तुगलक याला हा व्यक्ती इस्लामला घातक वाटू लागला. त्यानं नामदेवांना पकडून आणलं आणि त्यांना तो मुसलमान हो म्हणून जबरदस्ती केली. नामदेव म्हणाले, माझा प्रभू जो आहे तो समर्थ आहे, जे जे घडेल ते ते घडो, देह राहो अथवा पडो, देह जावो हेची घडी, पायी हरीची न सोडी. सुलतान चिडला, कारण नामदेवांनी त्याला साधा सलाम सुद्धा केला नव्हता. सुलतान इरेला पेटला आणि त्यानं दरबारामध्ये गाय आणून ती मारली आणि सांगितलं की या गायीला तू जिवंत कर, नाहीतर तुझं मुंडकं उडवतो. नामदेवांनी नामाचा टाहो फोडला. अजब घडले, गाय जिवंत झाली आणि तिचं वासरू तिला पिऊ लागलं. नामदेवांनी दुधाचा कटोरा भरला आणि सुलताना पुढे धरला आणि सुलतान वरमला आणि त्यानं नामदेवांना माफी मागून सोडून दिलं. भर दरबारातल्या या घटनेमुळं नामदेवांची कीर्ती ही प्रचंड दिगंत झाली. अशी आहे ही नामदेव महाराजांची आणि मोहम्मद तुगलकाची कथा. गुरुग्रंथ साहेबामध्ये नामदेवांची 61 पदं आहे. त्याच सुल्लान पछुबाई नामा यात ही कथा सविस्तर आहे. महाकावतीच्या बकरीतही हा चमत्कार नोंद आहे. उत्तरेतील सर्व संतांनी हा चमत्कार नोंदला आहे. उत्तरेमध्ये सर्वत्र शेकडो नामदेव मंदिर आहे. पंजाब मध्य प्रदेशात नामदेव जयंतीची सुट्टी असते. सर्वत्र नामदेव कथा व गौरव गायला जातो. गुमान गुरदासपूर पंजाब येथे नामदेवांचा दीर्घकाळ वास्तव्य होतं. तेथे नामदेव दरबार, नामदेव चरण कमल, नामदेव तापियाना अशी प्रचंड मंदिर आहेत. गुमानमध्ये नामदेव जयंतीनिमित्त कित्येक लाखांची यात्रा भरते. गुमानचे पीठ बहोरदासांचे घराणे चालवते. संत नामदेवामुळे उत्तरेमध्ये भारतीय संस्कृतीचे फार मोठे रक्षण खरं तर झालं आणि हे इतिहासालाही मान्य आहे. हे सगळं करत असताना नामदेवांचं वय झालं आणि नामदेवांना पंढरीची ओढ लागली. हा, पण उत्तरेतली माणसं त्यांना सोडायला कुठं तयार आहेत. भक्तांना दुखावणं शक्य नव्हतं. आणि मग एक दिवस असंच कोणाच्या ध्यानी मनी न येता त्यांनी अचानक पंजाब सोडलं आणि पंजाबच्या भूमीला त्यांनी दंडवत घातला, निरोप घेतला. नामदेव पंढरीत आले. कार्तिक शुद्ध एकादशीला त्यांनी ज्ञानदेवांनी देवाला केलेली समाधीची विनवणी आठवली आणि आपणही तोच धडा गिरवण्याचा त्यांनी निश्चय केला. आणि शके 1272च्या आषाढी एकादशीचा तो दिवस होता. नामदेवांनी देवाला आपणास समाधी देण्याची आर्त प्रार्थना केली. आषाढ शुद्ध एकादशी नामा विनवी विठ्ठलासी, आज्ञा द्यावी व मजसी, समाधी विश्रांती लागे.
भर वारीत सर्वांना चटका लावणारा प्रसंग नको म्हणून देव म्हणे, नाम्या राहे पक्षभरी पुरतील अंतरी कोड तुझे. आणि नामदेवांनी ते मान्य केलं. महाद्वारी सुख असे या सुखाचे लागती संतांचे चरण रज व नामा म्हणे आम्ही पायरीचे चिरे, अशा पद्धतीने आपलं समाधीस्थान त्यांनी सांगितलं. आणि वारीत ही वार्ता कानोपकानी झाली आणि ज्ञानदेवांची वद्य त्रयोदशीची तिथीच नामदेवांनी स्वतःच्या समाधीसाठी धरली आणि ते समाधीस्थ झाले. आजही संत नामदेव महाराजांचं समाधीस्थान पंढरपूरच्या मंदिरामध्ये जाताना पहिल्या पायरीच्या स्वरूपात आपल्याला मिळतं. जोपर्यंत ह्या पायरीला आपण नमस्कार करत नाही तोपर्यंत पांडुरंगाला नमस्कार पोचत नाही, असा स्पष्ट उल्लेख अनेक संतांनी केलेला आहे. त्यामुळे कधी पंढरपूरला गेलात तर अशा या संत शिरोमणी नामदेव महाराजांच्या पायरीचं दर्शन घ्या. आज त्यांच्या स्मरणाचा दिवस आहे. भाग 2च्या माध्यमातून मी त्यांना अर्पण केलेली ही सुमनांजली. पुन्हा भेटूयात पुढच्या भागात. तोपर्यंत तुमच्या आनंद पिंपळकरचा तुम्हाला जय साईराम. आणि हो, आपलं स्वामी शक्ती हे गाणं आपले Anand Pimpalkar Anandi Vastu या यूट्यूब चॅनलवर आले, ते जरूर पहा. पुन्हा भेटूयात. ओम साईराम.